नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय यामध्ये हेल्पर किंवा माळी या पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आता आपण पाहणार आहोत ही जी भरती निघालेली आहे हे एकूण किती जागेसाठी निघालेली आहे, याची पात्रता काय आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधिकार या ठिकाणी भरती होणार आहे. तर पदाचं नाव बघा, माळी किंवा मदतनीस, फक्त एकाच जागेसाठी भरती होणार आहे आणि एक जागा जी आहे हे 2 वर्षानंतर भरल्या जाणार आहे, म्हणजे एकूण 2 जागा राहणार आहे. आणि अपंग या ठिकाणी निरंक आहे. आणि या ठिकाणी पगार बघा तुम्हाला 16,600 ते 52,400, म्हणजे कायमस्वरूपी नोकरी आहे. ठीक आहे, माळी मदतनीसची भरती आहे. त्याची पात्रता बघून घ्या, उमेदवार भारताचा नागरिक असावा आणि तुम्ही कमीत कमी चौथी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. लक्षात ठेवायचं, कमीत कमी चौथी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. उमेदवाराला मराठी भाषा लिहिता वाचता बोलता येणे आवश्यक. लक्षात ठेवायचं, मराठी भाषा लिहिता वाचता बोलता येणे आवश्यक आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला अनुभव पण मागितलेला आहे. उमेदवाराला किमान 3 वर्षाचा बगीचे, हिरवळी, वनस्पती, झाडे इत्यादी सुस्थितीमध्ये ठेवण्याचा अनुभव असा, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी अनुभव मागितला 3 वर्षाचा. वयोमर्यादा बघून घ्या, ओपन कॅटेगरीला 18 ते 38 वर्षापर्यंत आणि मागासवर्गीयांना 18 ते 43 वर्षापर्यंत. ठीक आहे, तर या ठिकाणी काही उमेदवारासाठी अटी वगैरे दिलेल्या आहे. ह्या अर्ज भरण्याच्या अगोदर व्यवस्थित चेक करून घ्यायचं, नंतरच आपला भरायचं. तर बघा मित्रांनो, अर्ज भरताना तुम्हाला 300 रुपये DD स्वरूपात भरावं लागेल. लक्षात ठेवायचं, 300 रुपये तुम्हाला या ठिकाणी DD स्वरूपात भरावं लागेल. तर 300 रुपये सर्वच विद्यार्थ्यांना भरावे लागेल. बॉम्बे हायकोर्ट ओरिजिनल साईट या नावाने तुम्हाला DD काढावा लागेल 300 रुपयाचा. या ठिकाणी तुमची नियुक्ती बघा कशा प्रकारे होणार आहे. तर अगोदर तुमची शॉर्टलिस्ट लागेल. ठीक आहे, जे विद्यार्थी शॉर्टलिस्टमध्ये येईल त्यांचीच नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर बघा, प्रात्यक्षिक परीक्षा होणार आहे 30 गुणाची. यामध्ये उद्यान बागेच्या देखभाली संदर्भात किमान पात्रता गुण 15, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला उद्यान बागेच्या देखभाल संदर्भात तुमची प्रात्यक्षिक चाचणी घेतल्या जाणार 30 गुणाची. नंतर शारीरिक क्षमता चाचणी 10 गुण आणि वैयक्तिक मुलाखत 10 गुण, अशा 50 मार्कच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, अर्जासोबत तुम्हाला खालील प्रती जोडाव्या लागणार आहे आणि सर्व डॉक्युमेंट सेल्फ अटेस्ट करून जोडायचे. तुमची TC किंवा जन्मांध दाखला, तुमच्या मार्कशीटा चौथी, 12वी, 10वीच्या, ग्रॅज्युएशन झालं असेल ग्रॅज्युएशनच्या पण, अनुभव प्रमाणपत्र 3 वर्षाचं, 2 प्रतिष्ठित व्यक्तींनी दिले चारित्र्य दाखले, लहान कुटुंबाचं स्वयंघोषणा प्रमाणपत्र, ठीक आहे, कास्ट सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्टिफिकेट, ठीक आहे, हे संपूर्ण या ठिकाणी दिलेलं आहे. हे तुम्हाला अर्जासोबत जोडावे लागेल. या ठिकाणी महत्त्वाचा 300 रुपये DD आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड, जे काही डॉक्युमेंट असेल सोबत हे तुम्ही अर्जासोबत जोडू शकता. यामध्ये संपूर्ण लिस्ट दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची आणि संपूर्ण डॉक्युमेंट स्वतःची सही करायची. आणि जर तुमच्याकडे चौथीची मार्कशीट नसेल, लक्षात ठेवा, चौथीची मार्कशीट नसेल तर 100पैकी 50 गुण प्राप्त असेल त्या रखान्यात भरायचं. ठीक आहे, 100पैकी तुम्हाला 50 गुण प्राप्त झालेले आहे असं चौथीच्या रखान्यात लिहून टाकायचं जर मार्कशीट नसेल तर. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण या ठिकाणी माहिती दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची, नंतरच आपला अर्ज भरायचा. फॉर्मॅट दिलेला आहे, हा फॉर्मॅट भरून तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. ठीक आहे, फॉर्मॅट व्यवस्थित चेक करायचा. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केले असेल, टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा आहे. लक्षात ठेवायचं, स्पीड पोस्टनेच अर्ज पाठवायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 20 एप्रिल. 20 एप्रिलपर्यंत तुमचा अर्ज जो आहे हा स्पीड पोस्टने पोहोचला पाहिजे. 20 एप्रिल याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, आणि पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, मुंबईच्या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. 20 एप्रिल याची अंतिम तारीख आहे. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचा माळी मदतनीस पदासाठी अर्ज. लक्षात ठेवायचं, माळी मदतनीस पदासाठी अर्ज असं लिहिणे गरजेचं आहे तुम्ही ज्या पॉकेटमध्ये अर्ज पाठवाल. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर PDF व्यवस्थित वाचायची आणि नंतरच आपला अर्ज भरायचा.
अर्ज फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा आणि जी अंतिम तारीख आहे 20 एप्रिल. 20 एप्रिलपर्यंत तुमचा अर्ज जो आहे हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. 20 एप्रिल याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दे. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.